तिच्या कामात तिला वेळ कुठं आहे?
काय झालं वेळ नसायला? असे काय कामाचे ढीग पडले?
पडले तर विडे द्यायचे, चघळायचे, नाक मुरडायची, कसबिणीची कामं करायला दिवस पुरत नाही ना तिला.
हम्म. हातासरशी एवढी भांडी घास आणि मग खात खा.
मावशी, तू काय वाटेल ते म्हण, पण मला काही तुझ्या घरातलं लक्षण ठीक दिसत नाही. ती दिगू अण्णाला कशी भुलवतीये ते तुला म्हातारीला दिसतंय कुठं?
ते कुठं? मला हजार डोळे आहेत, मी सगळं काही बघते आणि करायचं तेव्हा सगळं करते. पान ठेव तिथं बाहेर, म्हणावं संध्याकाळचं दळून ठेव आणि मग खुशाल जेव.